नमस्कार, MAJHA INDIA NEWS. आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये दिव्यांगांचा खूप असा मोठा सामूहिक विवाह सोहळा या ठिकाणी पार पडत आहे. जवळजवळ शंभर जोडप्यांचा हा विवाह सोहळा या पिंपरी चिंचवड शहरात पार पडत आहे. नक्की कशा स्वरूपाचा हा सोहळा आहे आपण थोडक्यात सर, हा सोहळा जो आहे दिव्यांग लोकांचा आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये खूप असा मोठ्या प्रमाणात आपण साजरा पार पाडताय, कशा स्वरूपाचा हा सोहळा आहे नक्की?
आम्ही गेल्या सहा एकवीस जून एकोणीसशे वीसशे साधारण सोळा साली या संस्थेची स्थापना केली आणि आमच्या हरी सरडे म्हणून स्वतः दिव्यांग आहेत, त्यांच्या मनात आलं की आपण दिव्यांगांसाठी काम केलं पाहिजे आणि त्यातनं महत्त्वाचा जो भाग त्यांच्या लक्षात आला तो म्हणजे या दिव्यांगांसाठी जोडीदार लवकर मिळत नाही आणि हा विवाहाचा प्रश्न हा कायम असतो त्यांचा आणि हे सर्व जे प्रश्न असतात मग हे त्या दिव्यांगांना उपलब्ध निधी नसतो, पैसे नसतात, घरचे दुर्लक्ष करतात, नातेवाईक दुर्लक्ष करतात आणि मग त्यांच्यासाठी म्हणून त्यांनी हा विवाह सोहळा आयोजित केला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष पूर्ण झाली त्याबद्दल या शंभर जोडप्यांचं आम्ही विवाहाचं आयोजन केलं होतं. नांदेड, अमरावती अशा विदर्भ प्रांतातनं पण ते सगळी मंडळी या ठिकाणी आली आणि आज शंभर जोडप्यांचा विवाह सोहळा अत्यंत सुंदर रीतीने पार पडला. आम्हाला या ठिकाणी स्थानिक पातळीवर धन डॉक्टर धनंजय भिसे यांनीसुद्धा चांगली मदत केली, नानासाहेब कांबळे यांनीसुद्धा मदत केली आणि हा सर्व सोहळा होण्यासाठी आम्हाला अनेक दानशूर लोक भेटले. त्यांनी अगदी म्हणजे आम्ही चमच्यापासून पिठाच्या गिरणीपर्यंत, पिठाची गिरणी याच्यासाठी दिली आहे, तुम्ही बघू शकता इकडं तिकडं, की ही उत्पन्न देणारी म्हणून त्यांच्या कुटुंबासाठी आम्ही दिलेली आहे. मागच्या वर्षी ज्या मुलीला आम्ही एक पिठाची गिरणी दिली तिने यावर्षी दोन झाली, साधारण पाच सहा हजाराच्या एक झाल पडते, तिने स्वतःच्या उत्पन्नातला दोन झाली आम्हाला दिलेल्या आहे. असा हा एक माणुसकीचं दर्शन घडवणारा असा हा सोहळा आम्ही करतोय. याच्यामागे फक्त एकच आहे की ज्या पंतप्रधानांनी अपंग हा शब्द काढून दिव्यांग हा शब्द दिला त्याला साजेस असा हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे.
नक्कीच अपंग हा शब्द काढून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिव्यांग हा शब्द काढला आणि या दिव्यांगाचा आज जवळजवळ शंभर जोडप्यांचा नववधूवरांचा या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहरामध्ये हा जो मोठा सोहळा पार पडत आहे. नक्की याच्यामध्ये तुम्ही वधूवरांना कुठल्या कुठल्या गो- वस्तू दिल्या जीवनावश्यक?
खरं तर हा दिव्यांग वधूवर सोहळा ज्याप्रमाणे सांगितलं, रवीजी ननावरे हे समरसता गतिविधीचे प्रांतमंडळ सदस्य आहे आणि राष्ट्रीय स्वयंसंघ हा समरसता गतिविधीच्या माध्यमातून समाजातल्या सर्व स्तराला सामाजिक प्रतिष्ठा, सांस्कृतिक प्रतिष्ठा आणि त्याचं एक उत्थान झालं पाहिजे, पुनरुत्थान झालं पाहिजे या भूमिकेतनं संघाची कार्य आहे.
खरं तर हा शंभर विवाह सोहळा हा सामाजिक समरसतेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे. यामध्ये अनेक मान्यवर कार्यकर्त्यांनी यामध्ये प्रयत्न केलेला आहे, त्यांचे कष्ट लागलेले आहे, प्रत्यक्ष सहभाग आहे, काहींचा अप्रत्यक्ष सहभाग आहे, काहींनी अत्यंत दानशूर मंडळीने मोठ्या भरभरून हाताने इथं मदत केलेली आहे. आणि ही मदत खरं तर या दिव्यांगाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानकोपऱ्यातनं ही शंभर जोडपी आलेली आहे. अतिशय देखणा सोहळा, समाजातील दुर्लक्षित घटक म्हणून खरं तर अशा दिव्यांगांना काही वेळेस आई वडील सुद्धा कंटाळतात, पण मायेच्या माऊलीनं संघाच्या माध्यमातून हा विवाह सोहळा संपन्न झालेला आहे. ही मायेची आणि मातृत्वाची भूमिका समरसता आणि संघाची अतिशय महत्त्वाची आहे. आणि मी या आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांना आपले आव्हान करतो की पुढच्या वर्षी आपण मोठ्या संख्येने या यामध्ये तुम्ही सहभाग घेऊ शकता. तो श्रमानं सहभाग घेऊ शकता, जर श्रमानं घेता आला नाही तर तो धनानं सहभाग घेता येईल. आणि हे जे समाजातले जे जे घटक आहेत ते, ते समरसतेच्या प्रवाहात आपण सर्वजण माझ्यासहित रवीजी ननावऱ्यांसहित प्रसाद खंडागळे असतील किंवा आमचे डॉक्टर खेडेकर असतील, विलास माने असतील, आनंदराव जोशी असतील, मधु कर्णिक असतील, नानासाहेब कांबळे आमचे ते, विलासजी लांडगे आहे, युवराज दाखले ते, महेंद्र बोरकर आहे ते, किंवा इथं आमचे जे व्यवस्थेमध्ये ज्यांचा आम्ही त्यांना प्रमुख असं दिव्यांग प्रतिष्ठानचे ज्यांना आदर देतो असे हरी सरडे असतील आणि बाळासाहेब कांबळे असतील, या सगळ्यांचा प्रामाणिक हेतू आहे की हा दुर्लक्षित, उपेक्षित, वंचित हा घटक आहे आणि या घटकाला समाजाच्या प्रवाहात आणून एक सामाजिक प्रतिष्ठा निर्माण करून देण्याचं जे राष्ट्रीय स्वयंसंघाचं राष्ट्रीय कर्तव्य आहे त्या कर्तव्याचं आम्ही या ठिकाणी पालन करतोय. बस, याच्या पलीकडे मला काही सांगू वाटत नाही. पुन्हा एकदा या विवाह सोहळ्याला शुभेच्छा. आपल्या प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या, येणाऱ्या नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा.
नक्कीच या ठिकाणी नववधूवरांना देखील यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. या ठिकाणी काही समाजसेवक देखील आहेत, बघूया आपण त्यांनी या विवाह सोहळ्याला नक्की, नक्की कशा स्वरूपाची मदत केली.
शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेच्या माध्यमातून मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते आदरणीय नानासाहेब कसबे, नानासाहेब कांबळे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली ज्येष्ठ मार्गदर्शक हेमंत काका हरहरे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आम्ही या विवाह सोहळ्यामध्ये समाविष्ट झालेलो आहोत. या विवाह सोहळ्यामध्ये समाविष्ट होत असताना प्रदेश उपाध्यक्ष मंगेश डाकोरे असतील, पिंपरी चिंचवड शहराचे अध्यक्ष शिवाजीराव खडसे असतील, महिला आघाडी आहे जे संचिताताई गोसावी आहे, कल्पना मोरे आहेत, या सर्वांच्या माध्यमातून एक खारीचा वाटा उचलण्याचं छोटासा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे. त्याचबरोबर सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून म्हणा दिव्यांग बांधवांना मदत करण्याच्या दृष्टिकोनातून म्हणा, या ठिकाणी फ्रीडम फायटर लेडीज बाउन्सरचं जे युनिट आहे आपलं, ते काही महिला बाउन्सर देखील या विवाह सोहळ्यामध्ये मदत करण्याच्या दृष्टिकोनातून समाविष्ट झालेले आहेत. ज्येष्ठ नेते नानासाहेब कांबळे यांचा आम्हाला वेळोवेळी सूचना असतात, मार्गदर्शन असतं की आपण आपल्या समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि त्या देण्यामधूनच आम्ही हा छोटासा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आमच्यासोबत गणेशजी कलवले देखील पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, ते देखील आमच्यासोबत अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी त्यांनी मदत केलेली आहे. ज्यांनी ज्यांनी आम्हाला या ठिकाणी मदत केलेली आहे, ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी कष्ट केलेले आहेत, या सर्वांचं शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेच्या माध्यमातून, दिव्यांग प्रतिष्ठानच्या माध्यमातून मी या ठिकाणी त्यांचा मनापासून आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो व नवविवाहित दाम्पत्यांना हिचं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, आरोग्यदायी जावं अशा प्रकारच्या सदिच्छा आणि इच्छा आई जगदंबेचरणी या ठिकाणी व्यक्त करतो आणि सगळ्यांना या नवीन वर्षाच्या देखील मी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय लहुजी, जय भीम, जय महाराष्ट्र.
नक्कीच या शंभर वर्ष पूर्ण झालेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक सेवक संघाच्या या शंभराव्या वर्ष वर्षानिमित्त या ठिकाणी जे दिव्यांग आहेत त्यांना अक्षरशः घरातील प्रत्येक वस्तू, चमच्यापासून ते पिठाच्या चक्कीपर्यंत सर्व वस्तू या ठिकाणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून या ठिकाणी दिलेल्या आपण पाहू शकताय. पिठाच्या चक्कीपासून त्यांना जे कपाट आहे, जे अगदी घरातल्या छोट्याशा छोट्या वस्तूपासून सर्वच वस्तू या दिलेल्या आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी शंभर कपाटं आणि घरातील सर्वच वस्तू ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत त्या या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर काही समाजसेवक देखील आहेत या ठिकाणी, आपण त्यांच्याशी थोडंसं बोलूया. कशा स्वरूपाचा हा सोहळा आहे?
दिव्यांग प्रतिष्ठानमार्फत हा अतिशय आगळा वेगळा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला आहे. विविध हा जो घटक आहे, उपेक्षित घटक आहे, उपेक्षित घटकांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे.
नक्कीच उपेक्षित घटकांना, अशा गोरगरीब लोकांना या ठिकाणी अगदी तळागाळातील लोकांना सुद्धा या ठिकाणी दिव्यांग जे असतील त्यांचा सामुदायिक विवाह सोहळा या ठिकाणी पार पडला जातो. ताई, या सोहळ्याला तुम्ही आज उपस्थित आहात, काय सांगाल या नववर नववधूवरांना कशा प्रकारचा शुभाशीर्वाद तुम्ही देताय?
सर्वांना जय लहुजी, जय महाराष्ट्र. शिवशाही व्यापारी संघटनेचे मला महिला आघाडी पद आपले अध्यक्ष युवराज दाखले साहेबांनी दिलेलं आहे. तरी त्याचं मी चांगलं पालन पोषण करून चांगल्या जोमाने काम करीन आणि ह्या सोहळ्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आपण सोहळ्याला उपस्थित होतात, कसा वाटला हा सोहळा?
खूप छान छान वाटला आणि खूप आनंद वाटला.
घरातील सर्व वस्तू दिल्या तिथं?
हो, दिल्या दिल्यात, हो, खूप आनंद वाटला.
नाना, काय सांगाल तुम्ही या सोहळ्यासाठी तुम्ही पण उपस्थित आहात, तुम्ही कशा स्वरूपाची मदत केली सकाळपासून संध्याकाळपर्यंत?
सर्वप्रथम सर्वांना जय लहुजी. मी मनापासून सगळ्यांचं अभिनंदन करतो. सगळ्यांनी मला साथ दिली आणि अ, दिव्यांग जे लोक आहेत त्यांना काय अंतकरणातनं काहीतरी मदत करावी ह्या हेतूने आपण मदत केली त्यांना.
एवढेच.
नक्कीच तुम्ही या सोहळ्यासाठी उपस्थित होता. कशा स्वरूपाचा हा सोहळा आणि आपण या सोहळ्यासाठी नेमकी काय मदत केली?
सर्वांना जय लहुजी. हे शुभमंगलमय कार्यक्रम जे घेतला, ज्याचे जे ह्या अ, करायची जी भावना जी ज्यांनी केलेली आहेत त्यांना अगोदर माझा कोटी कोटी प्रमाण आणि हे जे अंध आणि अपंग नव वधूवरांना माझ्या सकल मातंग समाज पिंपरी चिंचवड शहराच्या वतीनं शिवशाही व्यापार संघ महाराष्ट्र राज्य युवराज भाऊ दाखले यांच्या नेतृत्वाखाली, ज्येष्ठ नागरिक नाना कांबळे यांच्या नेतृत्वाखाली हे अतिशय चांगला कार्यक्रम झालेला आहे. या विवाह सोहळ्याला सर्व आलेल्या सर्व सामाजिक कार्यकर्ते, अनेक संस्थेतून आलेले सर्व सामाजिक कार्यकर्त्यातून, राजकीय क्षेत्रातून, शैक्षणिक क्षेत्रातून आलेल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि या नववधूवरासाठी नवीन वर्षाच्या आणि नवीन आयुष्याची सुरुवात करण्यासाठी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी.
नक्कीच या ठिकाणी काही आणखीन सामाजिक कार्यकर्ते देखील आहेत. आपण हा या विवाह सोहळ्यासाठी हा आपण उपस्थित होता सर, कशा स्वरूपाचा हा सोहळा आज पार पडला?
हा सोहळा अतिशय उत्साहवर्धक आणि आज शंभर अपंग चे विवाह पार पाडायचं हे सोपं काम नव्हतं, परंतु या गा कार्यकर्ते यांनी मनापासून, जे आमचे कडू काका असतील, टंगसाळे काका असतील, तामकर काका असतील, यांनी मनापासून योगदान दिलं. तसेच देव संस्थांचे पायी पालखी सोहळ्यातील वारकरी यांनी योगदान दिलं आणि त्यांच्यामुळं हा सोहळा आज शांततेत पार पडतोय. हे खूप आनंदाचं व आम्ही या क्षणाचे भाग्य नाही का बघण्याचं एक भाग्य आम्हाला लाभलं, त्याचा आम्ही मनापासून आभारी आहे.
नक्कीच समाजातील खूप अशा मोठ्या दानशूरांनी या ठिकाणी या विवाह सोहळ्यासाठी अगदी कष्ट घेऊन हा विवाह सोहळा कशा पद्धतीने सक्सेसफुल होईल यासाठी प्रयत्न केले. आपण आपला हा जो विवाह सोहळा पार पडला, आपल्याला कसं वाटतंय आहे?
छान वाटतंय.
कुठून आला आपण?
परळी कोण वैजनाथ परळी, हम्म.
परळी वैजनाथ, बीड जिल्हा, तालुका परभणी.
तालुका परभणी. हम्म.
आपल्याला घरातील सर्व वस्तू मिळाल्या का?
हा?
जे घरातले जीवनावश्यक वस्तू असतात या विवाह सोहळ्यामध्ये सर्व वस्तू आपल्याला मिळाल्यात का?
आहेत.
काय काय मिळाले?
सगळं काही मिळालंय. कुकर, कपाट, क्वाट, टाकी, संसारातल्या सगळ्या काही वस्तू.
संसारातील ज्या जीवनावश्यक वस्तू असतात या सोहळ्यासाठी अक्षरशः तुम्ही पाहू शकता शंभरहून अधिक कपाटे, कॉट, गादी, ज्या जीवनावश्यक भांडी असतात त्याचबरोबर पिठाची चक्की देखील सा या सर्वांना देण्यात आलेली आहे. या सोहळ्यासाठी खरोखरच ज्यांनी हे कष्ट घेतलं त्यांचं खरोखर आभार मानलं पाहिजे. या सोहळ्यासाठी ज्यांनी ज्यांनी हे कष्ट घेतलं त्यांनी खूप मोठं हे पुण्याचं काम केलंय. आज या दिव्यांग लोकांना समाजाच्या एक वेगळ्या स्थानावरती त्यांनी नेऊन ठेवलेलं आहे. या ठिकाणी गुरुजी, आपण या विवाह सोहळ्याला आपण उपस्थित राहिलात, कशा स्वरूपाचा हा सोहळा आणि आपण कशा पद्धतीने शुभाशीर्वाद दिले या वधूवरांना?
ह्या अत्यंत दिव्यांग विवाह सोहळा पाहून अतिशय आनंद वाटला. आज पुण्यातच नव्हे तर एक महाराष्ट्राचं भूषण असं म्हणायला हरकत नाही. आज एवढ्या कष्टातनं या दिव्यांग लोकांना एक नवीन संसार करून दिला म्हणजे फार मोठं पुण्याचं काम आहे. आणि असंच हे आज प्रत्येक ठिकाणी झालं पाहिजे. आणि दिव्यांगच नव्हे तर इथं मतिमंद आज अजूनही काही समाजातील लोकांना अशा पद्धतीने कार्यकर्त्यांनी आणि आम्ही समाजाकडून त्या प परत असा मोठा दिव्यांग सोहळा भरवण्याची आमची तयारी आहे आणि ती लवकरच पार पडेल.
नक्कीच भविष्यात अशा स्वरूपाचा हा सोहळा मोठा पार पडू शकतो अशी गुरुजींनी या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. आपला हा विवाह सोहळा या ठिकाणी पार पडला. आपण कुठून आलात?
आम्ही नांदेड आहो, नांदेड जिल्ह्यामध्ये आलेगाव.
तुम्हाला घरातील सर्व संसारोपयोगी वस्तू मिळाल्या का या सोहळ्यामध्ये?
हा तर मिळतात ना. हा, सगळे मिळतात आता.
सगळ्याच मिळाल्यात? नक्कीच धन्यवाद.
नक्की नक्की.
भविष्यात या सोहळ्याला आणखीनच व्यापक रूप प्राप्त होईल. या सर्व सोहळ्यासाठी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, औद्योगिक क्षेत्रातील सर्वच मान्यवरांनी भरपूर अशा प्रमाणात पुणे शहरातील पिंपरी चिंचवड या ठिकाणी असणारा हा जो सोहळा आहे आज खूप अशा मोठ्या प्रमाणात पार पडलेला आहे. खरोखरच या दिव्यांगाच्या आयुष्यामध्ये एक नवीन कलाटणी देणारा हा सोहळा पार पडला आहे. MAJHA INDIA NEWS, Pimpri Chinchwad, Pune.